सध्या उकाडा एवढा वाढलाय की काही ना काही सतत थंड खावंसं वाटतं आणि ह्या गरमीमध्ये आईस्क्रीम किंवा कुल्फी आपण खाणार नाही असं होणारच नाही. पण कुल्फी म्हटलं की तासन तास गॅसवर दूध आटवावं लागतं आणि त्यासाठी बराच वेळ जातो, त्यामुळे आपण दुकानातून कुल्फी विकत घेऊन येतो. पण आज मी तुम्हाला अशी पद्धत सांगणार आहे ज्या पद्धतीमध्ये कुल्फी बनवताना अजिबात गॅसचा वापर करावा लागणार नाही किंवा जरासुद्धा आपल्याला दूध आटवावं लागणार नाही, तरीसुद्धा इतकी मलाईदार क्रीमी कुल्फी घरच्या घरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. या कुल्फीच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल ही कुल्फी किती मलाईदार झाली आहे आणि तितकीच झटपट तयार होते. फक्त काही पदार्थ मिक्स करायचे आणि कुल्फी फ्रीजमध्ये सेट करायची. इथे आपली मलाईदार कुल्फी तयार होते. चला तर मग फार वेळ न घालवता ही अशी इतकी मलाईदार केसर पिस्ता कुल्फी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मलाईदार केसर पिस्ता कुल्फी बनवण्यासाठी सर्वात आधी एका कपचा वापर करायचा किंवा घरातली कोणतीही एखादी वाटी घ्यायची आणि त्याने सर्व मापं आपल्याला मोजून घ्यायची आहेत. तर एका कपाने आपल्याला साधारण एक कपपेक्षा थोडंसं कमी इथे मलाई घ्यायची आहे, म्हणजे दुधावर जी दूध थंड झाल्यावर साय येते ती आपल्याला इथे वापरायची आहे. तुमच्याकडे जर दुधावरची साय उपलब्ध नसेल तर दुकानामध्ये जी अमूल फ्रेश क्रीम येते किंवा कोणत्याही प्रकारची फ्रेश क्रीम असते ती वापरली तरी देखील चालेल. दुधावरची साय घेताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की फार जुनी साय घेऊ नका, म्हणजे आठवडाभरपेक्षा जास्त साचलेली साय घेऊ नका, शक्यतो ताजी साय घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे गरम दूध, गरम किंवा कोमट दूध घालायचं आहे. साधारण पाऊण ते अर्धा कप यामध्ये दूध घालायचं आहे. साय मी इथे फ्रीजमधली थंड घेतलेली आहे, ती विरघळायला आणि एकजीव व्हायला मदत होईल, त्यामुळे आपल्याला कोमट किंवा गरम दूध यामध्ये घालायचं आहे. आज आपण ही कुल्फी बनवण्यासाठी जरासुद्धा गॅसचा वापर करणार नाही आहोत किंवा दूधसुद्धा आटवून घेणार नाही आहोत. त्यामुळे आटवलेल्या दुधाचं टेक्स्चर येण्यासाठी आणि दाटसरपणा येण्यासाठी आज आपण ह्यामध्ये घालणार आहोत ती म्हणजे मिल्क पावडर. कोणत्याही प्रकारची तुम्ही मिल्क पावडर घेऊ शकता, चहा बनवण्यासाठी जी मिल्क पावडर वापरतात ती घेऊ शकता किंवा कोणत्याही प्रकारचं डेअरी व्हाईटनरसुद्धा वापरू शकता. ते किती घालायचं तर साधारण 5 मोठे चमचे भरून आपल्याला ह्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. आता या कुल्फीला छान असा स्वाद येण्यासाठी यामध्ये छोटा पाव चमचा भरून मी वेलचीची पावडर घालणार आहे. सोबतच आज आपण केशर पिस्ता कुल्फी बनवतोय, त्यामुळे थोड्याशा दुधामध्ये काही केशरच्या काड्या मी भिजत घातलेल्या ते दूध यामध्ये मिक्स करणार आहे. तुम्ही रंगसुद्धा घालू शकता, पण मी अजिबात आज रंग घालणार नाही, नैसर्गिक जो केशरचा रंग आहे त्याचाच इथे मी वापर करणार आहे.
आता एखादा चमचा घ्यायचा किंवा विस्कर घ्यायचा आणि त्याने हे सर्व पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. मिल्क पावडरच्या ज्या काही छोट्या मोठ्या गुठळ्या असतील त्यासुद्धा आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि मस्त असं मऊसूत स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. जसजसं आपण मिक्स करत जाऊ तस तसं तुम्हाला इथे समजलं असेल की जसं आपण दूध आटवून घेतो तसंच टेक्स्चर इथे आलं आहे. किती मस्त मऊसूद आणि दाटसर मलाईदार टेक्स्चर मिळालं आहे. जसं कुल्फी सेट करण्यासाठी टेक्स्चर असतं दूध आटवल्यानंतर तसंच टेक्स्चर इथे सुद्धा आलं आहे. आता तयार केलेलं मिश्रण थोडा वेळ आपण बाजूला घेऊया. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि ह्यामध्ये आपण काही थोडेसे बदाम घालूया. एकदम रिच अशी आपण कुल्फी बनवणार आहोत, त्यामुळे 10-12 काजू, 10-12 बदाम घालायचे. सोबतच पिस्ता आणि केसरची आज मी कुल्फी बनवते, त्यामुळे इथे मी भिजवलेले पिस्ता यामध्ये घालणार आहे. तुम्ही फक्त केसर घातलात आणि त्याची कुल्फी बनवली तरी देखील चालेल. हे असे थोडेसे सुकामेवा घातल्यामुळे सुद्धा आपल्या मिश्रणाला अजून दाटसरपणा येईल आणि एकदम क्रीमी टेक्स्चर येईल. आता ह्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर मी इथे 3 मोठे चमचे भरून घालणार आहे, पण मिल्क पावडरसुद्धा गोड असते, त्यामुळे फार साखर घालू नका, बेतानेच साखर घालायची आहे. तुम्हाला किती कमी जास्त गोड हवं आहे त्यानुसार सुद्धा साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता मी यामध्ये आणखीन थोडंसं साधारण पाव कप एवढं दूध घालणार आहे, ज्यामुळे हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं वाटलं जाईल. आता मिक्सरचं झाकण लावायचं आणि हे मिश्रण आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचं आहे. आता मगाशी तयार केलेलं मिश्रण आहे ते या मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आधीच सुक्यामेवासोबत हे मिश्रण मी घातलं असतं तर सुकामेवा व्यवस्थित बारीक झाला नसता आणि आपल्याला व्यवस्थित असं कुल्फीचं टेक्स्चर मिळालं नसतं. त्यामुळे सुरुवातीला मी सुकामेवा वाटून घेतला आहे आणि त्यानंतर हे मिश्रण घालायचं आणि मिक्सर पुन्हा एकदा चांगला फिरवून घ्यायचा. इथे बघू शकता कसं मस्त कुल्फीचं टेक्स्चर झालं आहे, जसं आपल्याला हवं आहे तसंच झालं आहे, दाटसर आणि मलाईदार. जसं आपण दूध आटवून घेतो त्याप्रमाणे हे टेक्स्चर आलं आहे. इतकं आपल्याला दाटसर टेक्स्चर ठेवायचं आहे. आता इथे मी काही कुल्फीचे मोल्ड घेतले आहे. तुमच्याकडे जर कुल्फीचे मोल्ड नसतील तर घरातला एखादा ग्लास घेऊ शकता, डबा, पेला, कशाचाही तुम्ही वापर करू शकता. या मोल्डमध्ये हे कुल्फीचं मिश्रण मी ओतून घेणार आहे. आता या मोल्डचे आपल्याला झाकण लावून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर असा मोल्डचं झाकण नसेल किंवा तुम्ही ग्लासामध्ये किंवा पेल्यामध्ये कुल्फी तयार करणार असाल तर वरून फॉईल पेपर लावू शकता. फॉईल पेपरसुद्धा नसेल तर एखादी दुधाची जी पिशवी असते ती लावायची आणि वरून रबर लावून ते घट्ट करून घ्यायचं. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कुल्फी सेट करू शकता, म्हणजे त्यावर बर्फ जमत नाही.
इथे मी आईस्क्रीमच्या स्टिक्स असतात म्हणजे कुल्फीच्या ज्या काड्या असतात त्यासुद्धा यामध्ये रोवून ठेवल्या आहेत. आता हे कुल्फीचे मोल्ड फ्रीझरमध्ये आपल्याला 7 ते 8 तासासाठी सेट करत ठेवायचे आहेत किंवा रात्रभर तुम्ही ठेवू शकता. इथे रात्रभर मी हे मोल्ड फ्रीजमध्ये ठेवलेले. आता इथे कुल्फी व्यवस्थित सेट झाली आहे. झाकण याचं आपण काढून घेऊया. हाताने तुम्ही असं चोळून घेऊ शकता म्हणजे त्याला उष्णता लागेल आणि कुल्फी सहज बाहेर येईल. इथे बघू शकता कुल्फी किती व्यवस्थित सेट झाली आहे. कुल्फीच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल किती मलाईदार आणि क्रीमी आपली कुल्फी तयार झाली आहे. जरासुद्धा आपण गॅस लावलेला नव्हता किंवा दूधसुद्धा आटवून घेतलं नव्हतं, तरीसुद्धा इतकी मलाईदार कुल्फी तयार होते. ही कुल्फी आता थोड्याशा पिस्त्याने मी सजवून घेणार आहे. पाहिलं ना किती साधी सोपी पद्धत होती. अजिबात कंटाळा न करता एकदा तरी अशा पद्धतीने केसर पिस्ता कुल्फी किंवा कोणत्याही तुम्हाला आवडीच्या फ्लेवरची कुल्फी बनवून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. आजची माझी ही रेसिपी आणि कुल्फी बनवण्याची साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि प्रेशिताज किचनला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हाताने तुम्हाला जर कुल्फी अशी काढायची नसेल किंवा व्यवस्थित निघत नसेल तर एखादा पाण्याचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये हे मोल्ड बुडवून ठेवायचं आणि लगेचच आपल्याला ही कुल्फी अशी काढून घ्यायची आहे, म्हणजे सहज ती सुटली जाते. मी सांगितलंय म्हणून एकदा तरी अशी कुल्फी बनवून बघा, बाहेरची कुल्फी आणायचं तुम्ही विसरून जाल, इतकी चविष्ट तयार होते. या कुल्फीच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला समजलं असेल कुल्फी किती अप्रतिम तयार झाली आहे आणि चव तर इतकी मस्त लागते की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. अगदी सहज कोणालाही जमेल, लहानांपासून मोठे सुद्धा कोणीही करू शकतील, इतकी साधी सोपी पद्धत आहे. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.